नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर हे कामगारांचे शहर म्हणून ओळखले आहे. या शहरात पूर्वीपासून सूतगिरण्या, कापड गिरण्या, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग, त्याचबरोबर असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार, खाजगी आस्थापनेत काम करणारे कामगार, मनपा, निमसरकारी अशा अनेक क्षेत्रात काम करणारे कामगार राहतात. म्हणून सोलापूर शहराला कामगारांचे शहर म्हणून ओळख आहे. कालांतराने विविध कारणास्तव उद्योगधंदे बंद पडले आहेत. काही उद्योगधंदे बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यातून ही विडी उद्योग, यंत्रमाग उद्योग, मनपा कर्मचारी, खाजगी आस्थापना यात काम करणारे कामगार काही प्रमाणात आहेत. त्यांनाही त्यांचे कुटुंब जगविणे कठीण झाले आहे, कारण वरील उद्योग बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने कामगारांना पुरेसा काम मिळत नाही आणि कायदेशीर हक्कापासून वंचित राहावे लागतोय. म्हणून त्यांना योग्य मोबदला व पुरेसे काम मिळणे गरजेचे आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रेनगर घरकुल उद्घाटनासाठी सोलापूरला दिनांक 19 जानेवारी रोजी येत आहेत. त्यावेळी सोलापुरातील कामगारांच्या खऱ्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून सोडवून घेण्यासाठी सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने वरील उद्योगात व आस्थापनेत काम करणाऱ्या महाराष्ट्र कामगार सेना, शिवसेना ठाकरे गट, यंत्रमाग कामगार संघटना काँग्रेस व नव महाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर इंटक, सोलापूर मनपा कामगार संघटना संघर्ष समिती अशा सर्व संघटना एकत्रित येऊन कामगार संघटना महासंघाची स्थापना करून सोलापुरातील कामगारांच्या महत्त्वाच्या समस्यांबाबत निवेदन देणार आहेत. प्रधानमंत्री मोदी साहेबांचे निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ मिळावे यासाठी प्रधानमंत्री कार्यालय नवी दिल्ली, सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी पत्र दिले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत विष्णू कारमपुरी यांनी दिले.
मी सोलापूर कामगार संघटना महासंघाचा निमंत्रक या नात्याने आपल्याला बोलू इच्छितो की सोलापूरला 19 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत रेनगरच्या घरकुल उद्घाटनासाठी. त्यावेळेला आमच्या सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने सर्व संघटना मिळून निवेदन देणार आहोत. निवेदनाचा प्रमुख मागणी आहे की जे उद्योग बंद पडलेले आहेत, बिडी, यंत्रमाग, महानगरपालिका, खाजगी कारखाने, गिरण्या, त्या बंद पडलेल्या कारखान्यातील बेकार झालेल्या कामगारांना परत काम मिळण्यासाठी एक मोठं या प्रकल्प या देशाच्या पातळीवर आणावं आणि ते सर्वांना काम मिळावं अशी मागणी आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन असो, महानगरपालिकेतील जे लागू केलेले कायदे रद्द करावे. त्याचबरोबर गोदूताई परुळेकरांनी नवीन घरकुल जे झालेले तिथं नगर परिषद लवकर करावं आणि महासाहेब विडी घरकुल नागरिक पुरवठा, नागरिक सुविधा पुरवावं अशा प्रकारची मागणी आहे.
नाही, निवेदन नाही दिलं नाही.
निवेदन आम्ही नाही द्यायला 100% देतील असे कामगारांच्या खरा समस्या घेऊन जात आहोत. नाही दिलं तर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं किंवा रस्त्यावर आम्ही आंदोलन करू असा इशारा देतो.
यंत्रमाग कामगार, जुनी पेन्शन योजना, सरकारी कर्मचारी, महानगरपालिकेतले कर्मचारी यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आणि त्याचबरोबर IT park सोलापूरमध्ये झालं पाहिजे आणि महानगर देशातले 44 कायदे जे होते महत्त्वाचे, ते 44 कायदे केंद्र सरकारने त्यातले 40 कायदे रद्द केलेले आहेत आणि ते रद्द केल्यामुळं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तेव्हा ते रद्द न करता आता पुन्हा या पंतप्रधानांनी चालू करावे अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
जे प्रधानमंत्री सोलापूरच्या दौऱ्यावर येत असून या ठिकाणी जे कामगार कर्मचाऱ्यांच्या समस्या आहेत, पण त्या समस्या त्यांच्या माध्यमातून सगळ्या कर्मचाऱ्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडून त्यांना सोडवणूक करण्यासाठी विनंती करण्यासंबंधी आज जो पत्रकार परिषद घेण्यात आला, सोलापूर शहर जिल्हा महासंघाच्या वतीनं आज जो पत्रकार परिषद घेतला, त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व संघाचे प्रतिनिधी उपस्थित राहून जो मार्गदर्शन केला आणि ह्या संबंधी माननीय प्रधानमंत्र्यांनी जातीनं लक्ष देऊन ते समस्या सोडवावं, अन्यथा भविष्यामध्ये यासंबंधी घोर आंदोलन छेडण्यात येईल असे आम्ही इशारा देतो.
यावेळी जनार्दन शिंदे, नागेश बोंबड्याल, साहेबण्णा तेगेळी, चांगदेव सोनवणे, राजाभाऊ सोनकांबळे, अंबादास तडकापल्ली सह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.